नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत पावसाळ्यात मिळणारी ranbhaji kartule. ही एक बहुगुणी औषधी भाजी आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी मी पाव किलो कर्टुले घेऊन ते उभे पातळ कट करून घेतलेत आणि त्यामध्ये पाव चमचा मीठ घालून घेतले. त्यानंतर एक चमचा लिंबाचा रस घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून मीठ आणि लिंबाचा रस त्याला व्यवस्थित लागेल. पहा, हे मिक्स करून आपलं झालेलं आहे. आता पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्या आणि या तेलामध्ये आपल्याला या करटुलीच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. तर हे आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी याला सतत हलवत हलवत परतत राहा, थोड्याशा सॉफ्ट होईपर्यंत, म्हणजे एकदम सॉफ्ट नाही करायचं आहे आपल्याला, तर थोड्याशा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला या परतून घ्यायच्यात. तर पहा, या जवळजवळ आपल्या परतत आलेले आहेत, म्हणजे परतून झालेले आहेत. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. पहा, या काढून घेतलेल्या आहेत. पुन्हा पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्या, पाव चमचा हिंग घालून घ्या. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घाला आणि एक छोटा उभा चिरलेला कांदा घालून हा कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत याला छान परतून घ्या. पहा, आपला कांदा गुलाबी रंगाचा झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घ्या, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घाला. हे छान मिक्स करून घ्या. याला आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचंय. पहा, एक मिनिटभर आपण परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला फ्राय करून घेतलेले कर्टुले घालून घ्यायचे आणि हे छान मिक्स करून परतून घ्यायचे. बघा, या प्रकारे पूर्ण मसाला आपला करटुल्याला लागला पाहिजे, या प्रकारे आपल्याला मिक्स करायचंय. तर आता आपलं छान कर्टुले परतून झालेले आहेत. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला. मीठ मी थोडंच घातले कारण आपण सुरुवातीला करटुल्याला मीठ लावलं होतं, त्यामुळं मीठ घालताना थोडासा विचार करून घाला. आता मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून आपल्याला एक तीन ते चार मिनिट छान याला वाफ काढून घ्यायची आहे. आपण पाणी घालणार नाहीयेत. आता आता झाकण काढून त्याच्यामध्ये चिरलेली बारीक कोथिंबीर घालून घ्या आणि एक मिनिटभर परतून घ्या. बघा, मिनिटभर परतून झालंय आपलं. छान आपली कर्टुलेचीभाजी तयार आहे. बिलकुल कडू न होणारी चविष्ट अशी.